नैराश्यातून कसे शब्द बाहेर पडतात हे आता अनंत गीते यांच्या मुखातून जनतेला ऐकायला मिळत आहेत आपल्यावर कोरोनाची महामारी आली त्यावेळी हेच अनंत गीते कुठे होते असा संतप्त सवाल करताना संकटाच्या काळात संवेदना असाव्या लागतात मानवतावादातून प्रत्येकाकडे बघायचे असते मात्र हेच अनंत गीते विसरले अशी टीका महायुतीचे रायगडचे उमेदवार सुनील तटकरे यांनी केली आहे माणगाव खरवली येथे महायुतीचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना तटकरे बोलत होते पुढे बोलताना तटकरे म्हणाले जन्मानं मी गवळी समाजाचा असलो तरी नशिबाने मी कुणबी बांधवांचा आहे याचा मला अभिमान आहे काबड कष्ट करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे भक्कमपणे महायुतीचे सरकार उभे राहिले आणि यापुढेही राहील असे आश्वस्त केले या तालुक्यासह जिथे दूरध्वनीची समस्या भेडसावत आहे अशा सर्व खेड्यापाड्यात येत्या सहा महिन्यात खासदार फंडातून चार जीचे फोर जीचे नेटवर्क उभे केल्याशिवाय राह थांबणार नाही या भागातील तरुण वर्ग शेतीकडे वळला पाहिजे या गावात कलिंगडाची शेती मोठ्या प्रमाणात होते यावर येत्या कालावधीत नक्कीच काम केलं जाईल असा शब्द तटकरे यांनी यावेळी दिला माझ्या मतदारसंघातील खेड्यापाड्यातील सगळ्या गावांची नावे सांगतो मात्र अनंत गीते यांनी खेड्याचे नको तालुक्यातील एका गावाचं नाव सांगितलं तरी ते मतदान मतदारसंघात काम करत होते हे मान्य करेन हे असे आव्हानच दिले माणगाव तालुक्यात कुणबी समाजासाठी भवन करण्याचा प्रयत्न केला त्यात माझा खारीचा वाटा आहे हेही तटकरे यांनी आवर्जून सांगितले या मेळाव्याला शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले शिवसेना जिल्हा प्रमोद घोसाळकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या सायली दळवी आदींसह सा महायुतीचे तालुकाध्यक्ष तालुका प्रमुख आणि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अनेकांचं दुर्दैवी ज्यावेळेला दफन किंवा पोर्थुबुखी पडत होते स्मशानभूमी लागत होतं आपण त्यावेळेला त्या कालावधीमध्ये दिसले नाही पूरक परिस्थिती मांडला आली त्यावेळेला दिसले नाही निसर्ग चक्रीवादाचाही सगळ्या शहरांना बसलात तो इथे साहेब तुम्ही कधी दिसला लोकांच्या सुखदुखामध्ये तुम्ही नव्हता आणि त्याच्यावरती तुम्ही काल तर अतिशय योग्य काय बोललात मला कळू शकलं नाही चाळीस वर्ष राजकीय जीवनामध्ये वावरलेली माणसं असं कसं बोलू शकतात त्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला की रायगडची जनता तुम्हाला विचारत आहे कोरोना निसर्ग चक्रीय वादळ तोक्ते वादळ महापुराच्या संकटामध्ये तुम्ही कुठं होता बरं शेत कसं तुम्ही त्यांना सहन केलं तुम्हाला माहिती आहे मला माहित या गांभीर्यपूर्वक प्रश्नावरती त्यांना प्रश्न विचारला त्यानंतर किंवा चेहऱ्यावरती पुसलं तरी गांभीर्य राहण्याचं ज्यांच्या मनात आयुष्यभर कधी लोकांचा सेवा करण्याचा स्पर्श केला गेला नाही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हसून दिलं नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या माझ्या रायगडकरांना मदत करण्यासाठी तुम्ही का राहणार याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही ज्याला हसून देता याचा अर्थ तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता आता जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो